वसमत तालुक्यामध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादीचा वाढता प्रभाव. भीमशाहीर बबन दिपकेसह अनेक कार्यकर्त्यांचा मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश कार्यालय मुंबई येथे वसमत विधानसभेचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली व महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री आदरणीय दत्तामामा भरणे यांच्या प्रमुख उपस्थितीत वसमत तालुक्यातल्या हफसापूर येथील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये प्रवेश घेतला आहे. महाराष्ट्र राज्याचे सुप्रसिद्ध कवी गायक तथा भीमशाहीर बबनदादा दिपके, रोहिदास दिपके, माजी सरपंच रुस्तुम दिपके, भीमराव दिपके, संभाजी दिपके, बापूराव दिपके, उत्तमराव दिपके, यशवंत दिपके आदींनी प्रवेश घेतला. यावेळी लक्ष्मीकांत नवघरे, विठ्ठल सवंडकर, सचिन दगडू, माऊली बेंडे, वसीम कुरेशी, फेगडे साहेब, प्राध्यापक रमेश मानवते हे उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या असून निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केल्यामुळे अजितदादा पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सध्या वसमतमध्ये प्रभावी ठरत असल्याची चर्चा या पक्षप्रवेशामुळे होत आहे. टेंभुर्णी सर्कलमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढणार आहे. मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बबन दिपके यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार जयप्रकाश दांडेगावकर यांचा प्रचार केला होता. पण आज वसमत विधानसभेतील आमदार राजूभैया नवघरे यांनी केलेल्या विकास कामे व त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मुंबई येथील प्रदेश कार्यालयामध्ये राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांना सोबत घेऊन पक्षप्रवेश केला आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जवळा बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्राध्यापक रमेश मानवते यांनी केले. या प्रसंगी भीमशाहीर बबनदादा दिपके यांनी आभार मानले.